काय चाललंय, बांगड्या चूज करायचं चाललंय. तर चला आता आपण
मी नाही केलंय.
डोळे झाक.
मी घेतलं मला.
बघा डॉलीचा हा आहे फायनल लुक. डॉलीकडे बघ. तर आणि बघा पालक लोक आलेत घेऊन पोरांना तयार करून.
आपल्या गोड सुंदर मुलींना ओढ लागलेली आहे.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? तर मोनिका विठ्ठल या यूट्यूब चॅनलवर मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे आमच्या आरोडालीचं गॅदरिंग, म्हणजे वार्षिक स्नेहसंमेलन, आणि त्यांचा पण डान्स आहे खूप छानपैकी. तर बघा आता वाजले 4 घड्याळामध्ये 4 वाजलेत आणि आता डॉलीला घालायची मला साडी. तर आणि आरूला काय, आरूला आम्ही म्हणजे पैसे भरले होते, तर त्या मॅडमच त्यांचं ते ड्रेस घेऊन आले, ज्वेलरी सगळं सगळं काय, फक्त भाड्याने रेंटवरती ड्रेस आणि ज्वेलरी आणलेली आहे मॅडमनी. तर तिचं गाणं ते असं हे आहे, कोणतं गाणं, नगाड्या संग ढोल बाजे, त्या मग तो राजस्थानी घागरा लागतो, तर तो आणलेला आहे.
नगाड्या संग ढोल.
तर चला आपण ह्या दोघींना रेडी करणार आहोत आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला दाखवणार आहे पूर्ण कार्यक्रम, कारण आपल्या Marathi शाळेचा कार्यक्रम आहे तो जाणून तो बनत आहे. बघा इकडं पैलवान आणि पोरगी आमची. ए कसं चालू,
सरा.
मग मम्मीला सांगा ते मी उचलणार.
अरे उचले की काय सायपाय बिपाय करते म्हणतीस का तवा?
लय भारी बाजू घेतली आता.
हा हाताला तवा चांगलं चांगलं केलं.
ओ मम्मा, मी ती टाकलेली ना, आता मम्मीने उचललं पाहिजे ना.
ए जा की.
बोला की.
अगं मम्मा आवर.
अगं
तर बघा डॉली, इथं डॉलीचं काय चाललंय, बांगड्या चूज करायचं चाललंय. तर चला आता आपण मस्तपैकी यांना तयार करूया.
मी नाही केलंय.
ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. ओके.
बघा बाई,
हां,
तिच्याकडे ग्रीन नाहीये.
तिची आई इडी बघा.
अगं ग्रीनच काय महत्वाचं असतं काय नाही.
डोळे झाक.
मी घेतलं मला आयुष्याला.
बघा गॅदरिंगची तयारी चाललेली आहे. मोनिका विठ्ठल कचरे यांनी मेकअपचे कोर्स घेतलेला आहे.
वेगवेगळे नको,
हा वेग.
नाही ही नाही चांगलं दिसत, गुलाबी छान दिसत.
हा गुलाबी छान दिसते.
वेगवेगळे नको. हा
हा गुलाबीच लाव.
हा गुलाबी छान दिसतो, गुलाबीच लाव. हे पुरीला आलाय खोकला, खोकाय लागली.
पेप्सी खाऊन, पेप्सी खाऊन.
पेप्सी खातीये.
सरक दिदे उजीड सोड की तू काय अंधार करती, काय कळतच नाही.
हा का अंधार करती, गोरी दिसली पाहिजे पुरगी.
अजून अगं एवढं नको. अगं मामा त्यापेक्षा ते नवीन घेतलेलं ते तरी जरा हे यूज कर.
हा ते यूज कर. सांग जरा कशी सांग. हा, गेली.
ते तर डॉलीचं कर.
तिला मजा येत असते डोलीला.
अगं हे तरी लाव.
हा, मस्त मस्त दिसते.
अगं हे लाव ना.
आण.
ती कोणी आणलं?
अगं ते नाही, छोट छोटा पाहिजे पाहून.
हाय हाय, छोटा आहे. हाय छोटा. तो खाय त्याचं छोट देतो नाही तो छोटा पंप देतो.
आण. बघा, डॉलीचा हा आहे फायनल लुक. डॉलीकडे बघ. आणि तिचे पप्पा तिचे फोटो काढत आहेत. बघू बाळा असं. हा बघा, तरी पण जराशी होत असंच वाटतं.
हा.
<laughs> काय झालं? हसाय पण स्माईल पण ये ना. आणि हे आमची सोरा, सोरा बघा.
मम्मी तू लवकर ये तिथं, ती रंगीला मार ढोल लाल व्हायचं आणि इथं मी कवा रेडी व्हायची.
तर चला, आवरून चाललोय आपण आता. उशीर झाला खूपच. साडी घालायची होती पण वन पीसवर भागवायला लागते आपण. चला बघा, ह्या कार्यक्रमामध्ये, ह्या हॉलमध्ये <laughs> कार्यक्रम आहे आणि बघा पालक लोक आलेत घेऊन पोरांना तयार करून. अजून काही कार्यक्रम चालू नाही झाला. फोटोशूट करायचं चाललंय. कुणाचं काय कुणाचं काय.
पुन्हा एकदा सर्व शाळा व्यवस्थापन समितीच्या सन्माननीय सदस्यांना विनंती करण्यात येत आहे.
तसेच आपल्या गोड सुंदर मुलींना ओढ लागलेली आहे वार्षिक स्नेह संमेलनाची.
हे नारळ वाढवून या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील. सर्वांनी टाळ्या वाजवून कार्यक्रमाचं उद्घाटन झालं.
टाळ्या वाजवायच्या आहेत जोरात.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, खंडाळा पंचायत समितीचे माजी सभापती तसेच खंडाळा सहकारी साखर कारखाना.
फायनली सगळ्यांचे सत्कार वगैरे झाले. प्रमुख पाहुणे जे आलते त्यांनी मान्यवरांनी भाषण वगैरे दिलं आणि फायनल आपला कार्यक्रम चालू झाला. तर प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही गणेश वंदनेनं होती. तर गणेश वंदनेचं गाणं चालू होतं आणि गाण्याला कॉपीराईट बसेल म्हणून मी आवाज म्यूट केलेला आहे. तर तुम्ही फक्त सॉन्ग फील करा.
खूप छान छान सॉन्ग निवडले होते आणि हे चाललं होतं देशभक्तीपर गीत, फिर भी दिल है हिंदुस्तानीमधलं. आणि खूप छान मुलं, लहान लहान मुली छोटी होती, पहिली ते पाचवीपर्यंतचे, खूप छान डान्स करत होते. आणि हॉल पण एवढा पूर्ण गच्च भरले होता पब्लिकने, खूप सारी लोकं आली होती बघायला. हॉलमध्ये जागाच नव्हती, एवढी लोकं आली होती आणि खूप भारी वाटत होतं. एवढे छान गॅदरिंग आणि गाणी ती मस्त पोरं नाचत होते. आणि फायनली गाणी डॉलीचं सॉन्ग चालू झालं गाणं. आणि डॉलीचा व्हिडिओ काही करताच आला नाही, खूप गर्दी होती त्यामुळे. आणि शाळावाली म्हणत होते की अजिबात हे करू नका, व्हिडिओ करू नका, तुम्हाला व्हिडिओ सगळे पाठवले जातील व्हॉट्सअपवर. तर डॉली डान्स करून आली आणि इथे बसली आमच्यापाशी. डॉलीचा डान्स संपला की मी पटकन गेले आणि आरूला हॉलवरतीच तयार केलं, कारण हॉलवरतीच तयार करायचं होतं. आणि मस्त खूप छान क्यूट दिसत होती आरू आमची. तर फायनली आरूचा डान्स चालू झाला आणि आरू फर्स्ट नंबरलाच होती. खूप छान डान्स होता, नगारा संग ढोलबाजी आणि खूप म्हणजे खूप छान मेकअप केला होता मुलींचा आणि मुली पण खूप छान दिसत होत्या. तर खरंच भारी डान्स होता आरूचा. तर तुम्ही फक्त फील करा, कारण मी सॉन्ग नाही लावू शकत, म्यूट केला आवाज, कॉपीराईट क्लेम येतो आणि स्ट्राईक येते चॅनलवर, त्यामुळे मी सॉन्ग म्यूट केलेलं आहे. तर तुम्ही फक्त फील करा आणि फक्त डान्स बघा. आणि कार्यक्रम 6 ते 10 असल्यामुळं काही जेवण बनवणं झालं शक्यच झालं नाही, कारण मुलांना तयार करायचं होतं, स्वतः तयार व्हायचं होतं, मग जायचं होतं, अजून तिथं जाऊन आरूला हॉलवरती तयार करायचं होतं. त्यामुळे मी संध्याकाळचं जेवण काय बनवलं नाही. आमचा कार्यक्रम संपला, डान्स झाली, सगळं गॅदरिंग संपलं की आम्ही मस्तपैकी हॉटेलला जेवायला गेलो. आणि आरू स्टेजवरून आली खाली, आरूचं झाला डान्स, दमली होती बिचारी, म्हणत होती पाणी प्यायचं आहे, पण तिला म्हणलं एवढ्या लवकर पाणी नको, लगेच दमल्या दमल्या पाणी नाही प्यायचं बाळा. मग तिला दिसले पप्पा तिची, गेली गेली पप्पाला मिठी मारली. असं आहे बघा, आहे का आईनं एवढं केलं तर त्याचं काही नाही.
मामाचा आहे आमचा.
चला जेवूया आता, लय भूक लागली, गॅदरिंग संपलं, जेवण पाहिजे आता.
बस बस, तुला मोबाईल लावा.
तर बघा फ्रेंड्स, आम्ही जेवण वगैरे करून आलो. एवढी थंडी वाजली बापरे, उन्हाळ्याचे दिवस असून थंडी वाजली आता ना. तर मस्तपैकी गॅदरिंग झालं, गाणी बिनी मस्त. साहेबा कंटाळून झोपले इथं. आराध्या पण इकडं झोपली आल्या, हे बसल्यात फोन घेऊन. आणि बघा वाजलेत 12:30, आता तुम्हाला घड्याळ दाखवली. हे बघा 12:30 वाजत आले. बघा 12:30 वाजत आले.
आणि चला आता आपण पण झोपूया. ते कंटाळ्यासारखं कानात नाही एकदम असं थंड थंड वारं गेल्यामुळे त्रास होतो एकतर. तर चला, माझा हा गॅदरिंग स्पेशल ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. जास्त काही शूट करता नाही आलं, डान्स बघण्याच्या नादात विसरूनच गेली ब्लॉग बनवतोय ते. तर चला, भेटे पुढच्या ब्लॉगमध्ये. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय, सबस्क्राईब करा. Okay, bye, done, good night, take care.